नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अनामिका सतत सोहमला प्रश्न विचारत असते, बोल ना, तुला कोणाशी लग्न करायचं आहे, तू लग्न करणार आहेस का नाही माझ्याशी, एकदा काय ते स्पष्ट सांगून टाक. तर तेव्हा त्याला आबाही म्हणतात की सोहम बोल, अरे ती काय विचारते आहे. त्यानंतर मात्र आता सोहम जोरातच ओरडतो, शांत बसा सगळ्यांनी. आणि त्यानंतर मात्र तो अनामिकाच्या चेहऱ्यावर हात ठेवतो आणि तिला म्हणू लागतो, मी प्रॉमिस करतो मी लग्न फक्त तुझ्याशीच करेल. आणि असं म्हणून तो आता मला थोडा वेळ एकटं राहू द्या तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता कला आणि तिच्या बहिणीला सगळेजण पुन्हा दोष देतात, त्यामुळे कला रडतच आपल्या रूममध्ये जाते, कारण अद्वैतने तिला म्हटलेलं असतं की यापेक्षा मी उगाचच उशीर केला, तुला आधीच डिवोर्स द्यायला हवा होता. तर मात्र आता कला रूममध्ये जाते, डिवोर्स पेपर घेऊन येते. त्यानंतर मात्र तिने जे काही समानताचे पॉइंट लिहिलेले असतात बोर्डवर ते सगळे ती पुसून टाकते आणि डोळे पुसतच मात्र आता पुन्हा खाली उतरून येते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कला मात्र डिवोर्स पेपरवर सह्या करते आणि अद्वैतला सांगते, तुला फार पश्चाताप होतो आहे ना की तू आधीच डिवोर्स पेपरवर सह्या करायला हव्या होत्या, हे घे मी सह्या करते आहे. आणि असं म्हणून आता त्याच्या हातात पेपर देते आणि आजोबांचा आशीर्वाद घेऊन मात्र ती आपल्या कुटुंबाला घेऊन रडतच आता चांदेकर मेन्शनच्या बाहेर पाऊल ठेवते. आणि त्यानंतर मात्र इकडे अद्वैतलाही वाईट वाटतं, परंतु त्याच्या मनात कलाविषयी सध्या तरी रागही असतो, त्यामुळे तो काहीच बोलत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.